घरची सगळी कामं आटपून मला लवकर सड्यावर जायचं होतं. आज राखणदाराला खरवसाचा नैवेद्य दाखवायचा. म्हशीचा साधारण चार दिवसांचा चीक साठवून त्याच्यात थोडंसं दूध किंवा खोबऱ्याचा रस टाकून खरवस बनवला जातो. खरवसाच्या वर बांधण्यासाठी मी केळीची पानं चुलीवरती शेकवून घेतली. झाडांच्याच दोराने मी केळीची पानं खरवसाच्या पातेलीला व्यवस्थित बांधले. खरवस तयार व्हायला अंदाजे दीड ते दोन तास लागतात. हे आमचे भाई काका. त्यांना मी चांदिवड्याची पानं आणायला सांगितली होती. राखणदाराला केळीच्या पानातून नैवेद्य दाखवला आणि मी आणि भाई काकांनी चांदिवड्याच्या पानातून खरवस खाल्ला.